नमस्कार मंडळी, मी सिद्धेश सावंत तुमच्या सगळ्यांचा परत एकदा तुमच्या आवडीच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतोय, ज्याचा नाव असा kokanbhoomi. तर मंडळींनो, आज असा dattajayanti आणि आमच्या वाडीत पण dattajayantiचो उत्सव मोठो असता. तर मी थंय जातले आसा आणि त्याच संबंधी ह्यो व्हिडिओ असा. या dattajayantiचा वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही जर बघितलास ना तर dattajayantiचे उत्सव हे औदुंबराचा झाड किंवा दत्तगुरूंच्या परंपरेतील जे साधू महंत असत त्यांचं मठ किंवा मंदिर हे साजरो होता. परंतु ही dattajayanti असा ना ती एका सामान्य घरात साजरी होता. म्हणजे ते औदुंबराचा झाड किंवा Datta परंपरेतील कोणत्याही संत महंतांचा मंदिर किंवा मठ नाही हा. आणि दुसरा वैशिष्ट्य म्हणजे ना, दोन वर्षापूर्वी ह्यो स रात्री बारा वाजता जन्म व्हायचो आणि आता ते सहा वाजता संध्याकाळी जन्म होता दत्तगुरूंचो. तर आपण त्याचा कारण पण विचारतलो असं. तर तुम्ही माझ्यासोबत राहा शेवटपर्यंत आणि ह्यो व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद. तर तुमका या उत्सवाचा स्वरूप कसा असताला तर आपण मी तुमका सांगतो. सुरुवातीक दत्तगुरूंचो जन्म होतलो, त्याच्यानंतर हरिपाठ, त्याच्यानंतर कीर्तन, कीर्तन झाल्यानंतर महाप्रसाद आणि त्याच्यानंतर आमचा भजन असतला. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद. तुमका मगाशी सांगितले त्याप्रमाणे हय आजूबाजूक कोणताही औदुंबराचा झाड नाही किंवा Datta दत्ताचा मंदिर नाही. आणि ह्याच एक वैशिष्ट्य असा या dattajayantiचा किंवा Datta परंपरेतील जे संत महंत असत त्यांचो हय मठ वगैरे काय नाही. ती मूर्ती असा ना ती फक्त उत्सवापुरती आणतात, म्हणजे हयच असता, उत्सवापुरती तिचा पूजन करतात आणि उत्सव झाल्यावरती घरात नेऊन ठेवतात. तर यावर्षी त्यांचं नवस होतं म्हणून सत्यनारायणाची पूजा घातल्यानी आहे त्यांनी. दरवर्षी नसता, दरवर्षी फक्त दत्ताची मूर्ती, दत्ताच्या मूर्तीचा पूजन होता. तर नमस्कार मंडळी, मी आता इल्लेलो असं आमच्या वाडीतील शिवाजी भाऊ यांच्या घराकडे आणि आपल्याबरोबर असं शिवाजी भाऊ यांचे सुपुत्र राजू सावंत म्हणजे राजू काका. तर ते आपल्या जे मगाशी प्रश्न आपल्याक पडलेले होते त्या सगळ्यांची माहिती देतले असत. म्हणजे जयंतीचा उत्सव कशा प्रकारे चालू झाला आणि या उत्सवाची वैशिष्ट्य काय आहेत, असे बरेच प्रश्न आहेत, ते त्याबद्दल आपल्याला हे माहिती देणार आहेत. तर आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. काकानू, सगळ्यात आधी तुम्ही dattajayanti साजरी होऊचो इतिहास सगळं आपल्याक सांगा. बोल.
तर मंडळी, हे जे वर्ष आहे ते छप्पनावं वर्ष आहे या ठिकाणी. आणि हा जो कार्यक्रम आहे कसा सुरू झाला आहे किंवा कोणी सुरू केला याबद्दल मी थोडक्यात सांगतोय. आमचे कैलासवासी श्री dattatreya Sawant, त्यांना आम्ही अण्णा म्हणायचो. त्यांनी माझ्या जन्माच्या वेळी, म्हणजे जन्म झाला माझा नोव्हेंबरमध्ये आणि त्यांनी डिसेंबरमध्ये dattajayanti utsv सुरू केला. त्यामागे त्यांचा उद्देश असा असेल की आमच्या घरात मी थोडासा नवसाचा आहे असं त्यांना वाटलं होतं आणि म्हणून त्यांनी सुरू केलं. मग माझ्या आरोग्यासाठी त्यांनी सुरू केला असावा आणि एकंदरीत कुटुंबाच्या चांगल्या स्वास्थ्यासाठी त्यांनी सुरू केलेला असणार.
तर काकानू, आपण जर अ, शास्त्रानुसार विचार केलो ना तर अ, जो आपलो रामाचो जन्म असा तो दुपारी बारा वाजता, रामभक्त हनुमंताचो जन्म असा तो सकाळी सहा वाजता आणि दत्तगुरूंचो जन्म असा तो संध्याकाळी सहा वाजता, असा शास्त्राप्रमाणे असा. पण दोन हजार बावीसपर्यंत आपल्याकडे रात्री बारा वाजता जन्म व्हायचो दत्तगुरूंचो. अ, तर त्याबद्दल आपल्या त्याबद्दल काय कारण होता ता सांगा. आणि आता आपण दोन हजार तेवीसपासून दोन वर्ष परत सहा वाजता अ, जन्म साजरो करतो, त्याचा पण कारण सांगा.
गेल्या दोन वर्षापर्यंत म्हणजे गेल्या वर्षीपासूनच आम्ही हा संध्याकाळचा कार्यक्रम साडेसहा ते सातच्या दरम्यान करायला लागलो. त्यापूर्वी रात्री दत्तजयंतीच्या दिवशी साधारण बारा वाजता आपण Datta चा जन्म करायचो. आता तेव्हा बारा वाजता जन्म का होता याच्याबद्दल फार इन्फॉर्मेशन नाही, पण आपण जर का तर्क थोडेसे बांधले आणि थोडंसं मागे गेलो तर असं जाणवतंय की कदाचित हे लांबून आजूबाजूच्या गावातून सगळे लोक यायचे आणि या लोकांना यायला संध्याकाळची बस, एस टी बस होती आणि त्यामुळे ते लोक उशिरा यायचे. आणि जी Datta ची मूळची वेळ आहे साडेसहा ते पावणे सात किंवा साडेसहा ते सातची वेळ, ही कदाचित ते वेळ पाळू शकत नव्हते, कारण लांबून यायचे आणि ते स्वतःची काही कामं आहेत, शेतीतली कामं आहेत ती करून यायचे. म्हणून कदाचित त्यांना तेव्हा असं ठरलं असेल की संध्याकाळच्या बसने आले आणि नंतर हरिपाठ, त्यानंतर मग कीर्तन आणि त्यानंतर महाप्रसाद आणि नंतर Datta चा जन्म आणि त्यानंतर आपल्या वाडीतली भजनं, असा कार्यक्रम पूर्वीपासून चालत आलेला आहे. आम्ही गेली चौपन्न वर्ष त्याच परीने तसंच करत होतो. परंतु आता असं जाणवायला लागलंय की जसं जसं वारकरी संप्रदायातले जे लोक आहेत त्यात तो त्यांचा नंबरही, त्यांची संख्याही कमी होत चालली आहे. आणि आता जे तरुण वारकरी संप्रदायात जे लोक आहेत, जी मंडळी आहेत, ती त्यांचा नोकरी, त्यांचा व्यवसाय सांभाळून हे सगळं करतात. त्यामुळे त्यांना जर उशिरापर्यंत आपण जर हा उत्सव करायचं म्हटलं तर त्यांना जायला यायला हा देखील एक प्रॉब्लेम येतो किंवा सकाळी त्यांना लवकर उठून कामावर जायचं असतं. मग या सगळ्याची सोय आणि त्याचबरोबर इतर ठिकाणी Datta चा जन्म जो आहे तो साडेसहा सातच्या दरम्यान होतो, मग का आपण तसं करू नये हा असं वाटलं आम्हाला, आमच्या सावंत कुटुंबियांना. आणि आम्ही वारकरी संप्रदायाचाही आणि वारकरी संप्रदायातले काही जी लोकं आहेत, ज्येष्ठ मंडळी आहे, त्यांनाही आम्ही विचारलं तर. आणि त्यानंतर माझी जी मिसेस आहे नीलम सावंत, ते टेंबेस्वामींचं जे काही मठ आहे कुडेश्वर आणि नारेश्वर, तिथे हा टेंबेस्वामींचा मठ आहे, तिथे चौकशी केली तर त्यांनी सांगितलं नाही नाही हे करायला हरकत नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि म्हणून गेल्या वर्षीपासून आपण साडेसहा ते सातच्या दरम्यान Datta चा जन्म करतो आणि त्यानंतर मग हरिपाठ असतो आपल्या वारकरी संप्रदायाचा. त्यानंतर मग आता हल्ली हल्ली गेल्या काही दहा वर्षात आमचे जे आम्ही त्यांना आमचे ज्येष्ठ एस के सावंत त्यांच्या पुढाकाराने एक सगळी जी नवीन ती पिढी आहे, वारकरी संप्रदायातली जी नवीन पिढी आहे, ते थोडंसं नाचून गाऊन विठ्ठलाचं नामस्मरण करतात. हे पूर्वी थोडंसं पूर्वीचे संत जे आहेत ते तेवढं नाचून वगैरे करत नव्हते, पण आता ते या गेल्या दहा वर्षात करायला लागले आणि त्यांनी अजून शोभा वाढली. या
आणि हा दत्तजयंतीचा सोहळा आहे तो आपल्या पंचक्रोशीमधील एक अ, असा मोठा सोहळा आहे आणि एवढा मोठा सोहळा साजरा करत असताना तुम्हाला अ, कोणाकोणाची मदत किंवा कोणाचं सहकार्य लाभतं आणि तसेच यामध्ये वारकरी संप्रदाय अ, आ- आपल्या जो जिल्ह्याचा आहे त्यांची भूमिका काय असते ते पण सांगा.
मुळात हा छप्पन वर्ष आपण अखंडितपणे हा कार्यक्रम करतोय. त्यामध्ये वारकरी संप्रदाय, गावातली लोकं आणि आपल्या वाडीतले लोकं या सगळ्यांचा यात मोठा सहभाग आहे. केवळ म्हटलं असतं आपण की फक्त सावंत कुटुंबियांतर्फे हा साजरा करणं तर माहीत नाही मला की अखंडितपणे होऊ शकला असता की नाही, परंतु या सगळ्या कार्यक्रमाची शोभा जी खरी वाढवली आहे ती वारकरी संप्रदाय आणि आपल्या वाडीतले लोकं, आपल्या गावातले लोकं यांनी ही खरी शोभा वाढवली आहे. त्याचबरोबर आमचे पै पाहुणे जे या निमित्ताने आमच्याकडे येतात आणि घरात येतात, आम्ही आम्हालाही चांगलं वातावरण निर्मिती होते, खूप बरं वाटतं खरं तर. मग सुरुवातीच्या काळात वारकरी संप्रदाय जो आहे, आत्ता ज्यांच्या गावंढळकर गुरुजी म्हणून आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली हा वारकरी संप्रदाय आत्ता चालतोय. पूर्वी अध्यक्ष वेगळे असतील किंवा होते, माझ्या लहानपणी मला आता आठवत नाही, पण जेव्हापासून मला कळायला लागलंय तेव्हापासनं ही जी धुरा आहे, वारकरी संप्रदायाची धुरा आहे, ते ताते महाराज जे होते ते सांभाळायचे. त्यांच्यानंतर दाजी म्हणून होते, त्यांचेच भाऊ, ते सांभाळायचे. आणि त्यानंतर अण्णा महाराज होते, पण गेल्या तीन चार वर्षापूर्वी त्यांचं देहावसान झालं आणि ते हे सगळी धुरा सांभाळायचे. आजही त्यानंतर गावंढळकर गुरु गुरुजी जे आहेत ते आत्ता अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या वारकरी संप्रदाय वारकरी वारकरी संप्रदायच ठरवतो की या ठिकाणी कीर्तन कुणी करायचं, कुणी कुणी इथे जायचं, हे सगळं ते ठरवतात. आमच्या वाडीतले सगळे लोक, जे सगळी मंडळी आहे ती हे डेकोरेशन करणं, याची तयारी करणं, या तयारीसाठी उपलब्ध असतात. त्यानंतर जेवण करतात. जेवणाचा जो काही स्वयंपाक कर केला जातो महाप्रसादाच्यासाठी तोही आमच्या वाडीतले सगळे लोक मिळून करतात. त्याच्यामुळे आम्हाला खूप हा आनंदाचा सोहळा वाटतोय आणि आहेच मुळी. आणि हीच परंपरा अजूनही कित्येक कैक वर्ष चालू राहावी हे मी मा आमचे जे ज्युनियर सावंत कुटुंबियांची जी पुढची पिढी आहे त्यांच्याकडनं मी अशी अपेक्षा करतो. आणि सिद्धू, तुम्ही हे सगळं चित्रित करताय याबद्दलही आम्हाला आनंद वाटतोय, त्यामुळे तुमचे खूप धन्यवाद.
तर अशी थोडक्यात मी तुम्हाला याबद्दल माहिती सांगितली.
दिगंबरा दिगंबरा सुरुवात सुरुवात खरंच.
इथे उभे राहा ना. मागे मागे नाही, तिकडे जा.
पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. परमपूज्य भालचंद्र महाराज की जय. श्री सत्यनारायण महाराज की जय. श्री गुरुदेव Datta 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 Digambara Digambara Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh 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 Digambara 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 Shripad Vallabh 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 Digambara
बाळा जो जो रे जो जो, बाळा जो जो रे सुकुमारा, dattatray अवतारा, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे सुकुमारा, dattatray अवतारा, बाळा जो जो रे. कमलासन विष्णू त्रिपुरारी, अत्रिमुनीचे घरी सत्व हरुवाले, नवल परी भ्रमल वडीला बाळा जो जो रे, प्रसन्न ती मूर्ती होऊनी पुत्रत्व पाहुनी हर्ष झालासे. त्रिभुवनी राही ऋषीचे सदनी बाळा जो जो रे. बालक बांधविला सायासी निर्गुण ऋषीचे वंशी पुत्र जन्मला. अविनाशी अनसुयेचे कुशी बाळा जो जो रे.
झाडामागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. जाई झोपली गोट्यात घरट्यात चिऊताई, ग जाई जुई मीठ पापण्या डोळ्यांच्या हो, मीठ पापण्या डोळ्यांच्या गाते तुला मी अंगाई. आज माझा पाडसाला झोप का ग येत नाही, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. देवकी नसेली बाया भाग्य यशोदेचे भाई, देवकीन केली माया भाग्य यशोदेचे बाई, तुझे दुःख नेण्यासाठी केली.
मंडळी, अशा प्रकारे Datta जन्मोत्सवाचा सोहळा पार पडलाय. आता बाळाला Datta च्या मूर्तीला पदरातून घेऊन येतील तुमच्यापर्यंत, मग त्यांना तुम्हाला फुले वाहता येतील. म्हणजे सगळ्यांना इथे यायची आवश्यकता नाही, तिथेच तुम्ही जागेवर थांबा. धन्यवाद. प्रभू पाय का?
छोटस घ्या. हा हा तसंच घ्या.
हा तसंच मागे मागे घे, खाली येऊन दे.
मागे.
हा.
कपडा ठेवायला.
माहिती आहे ना कसं बायकांकडे जायचं, सगळ्यांकडे सगळ्यांकडे घ्यायचं, पण कुठून जायचं सगळ्यांकडे.
ह्यो असा सुटवसो. हो काय. एक झलके समजते. अनिकेत बघलं बघलं, बस झालं.
ज्ञानदेव नाम रामकृष्ण हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. हरिपाठ कीर्ते मोठे तरी काय पापाचे सामर्थ्य ताणी केला मप मातृपितृ भरता पीतांबर तुळसी हार गळा कासे पीतांबर आवडे निरंतर मकर कुंडले तळपती श्रवणे तुळसी हार गळा कासे पीतांबर तुळसी आवडे निरंतर हेचे ध्यान. माझे सर्व सुख.
मारायला पाहिजे ना. कुठे झाडू?